म्हणजे
आणि मुलं सुद्धा झेडपीच्या शाळेतली.
झेडपीच्या शाळेतली. म्हणजे आपण जे म्हणतो ना की सरकारी शाळेतली मुलं किंवा सरकारी शाळा काही करत नाहीत, मराठी शाळा कमी व्हायला लागलेल्या आहेत, परंतु फक्त नंबर काउंट न करता त्यांचं गुण किती आहेत, गुणवत्तेत कुठं कमी आहेत का, हेही आपण या निमित्ताने जोखलं.
मोकरेचा तुकाराम नंबर आहे त्याचा विषय त्या देसाईकडे आहे. देसाईचा विषय आला का? देसाई आला का? पाणी तुला कधी सांगितलं होतं त्याला बोलवायला?
आणि कुठल्याही बाबतीमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये कार्यरत असलेले शिक्षक किंवा विद्यार्थी हे गुणवत्तेच्या बाबतीमध्ये कमी नाहीयेत हे आपण या निमित्तानं प्रूव्ह केलेलं आहे.
कधी सांगितलं होतं तुला? मी सकाळी सांगितलं होतं जनता दरबारमध्ये. नाना भेटला तेव्हा त्या देसाईला बोलवून घ्या म्हणून. काय हो?
आणि बाहेरून येणाऱ्या रसिकांच्या बाबतीमध्ये सुद्धा केलेलं आहे.
अरे त्या अधिकाऱ्याला बोलवायचं डेप्युटी सीओला.
आणि तिथं आलेल्यापैकी अनेक रसिक असे होते की विदर्भातनं केवळ साहित्य संमेलन अनुभवण्यासाठी आलेले होते. दोन दोन दिवस लोक बुकिंग करून राहिलेली होती. आणि एकंदरीतच सातारा शहराला या निमित्ताने एक चांगली पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. कुठलंही हॉटेल रिकामं नव्हतं, परंतु एक चांगली गोष्ट होती की सुरुवातीला चर्चा झाली होती की सातारकर हा स्वतः यजमान आहे.
हम्म.
सातारकर म्हणजे फक्त संमेलनाचे स्वागताध्यक्ष नव्हे किंवा विनोद कुलकर्णी नव्हे, तर साताऱ्यातला प्रत्येक व्यक्ती हा यजमान आहे.
बरोबर.
म्हणून काही कुटुंबाने बाहेरनं येणाऱ्या पाहुण्यांना आपण आपल्या घरामध्ये ठेवून घ्यावं अशी विनंती केली होती. आणि तो नंबर पण मला वाटतं बऱ्यापैकी मोठा,
हो, मोठा.
नाही चारशे आपल्याला माहीत झालेला आहे, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त आहे.
हो, नाही त्याच्यापेक्षा मोठा आहे.
कारण आपल्या हॉटेलची जी ऑक्युपन्सी कॅपॅसिटी आहे ती इतकी नाही आहे.
नाही.
बाहेरून आता आठ लाख किंवा दहा लाख जर आपण म्हणू, चार दिवसात जरी काउंट करायचं झालं तर प्रत्येकी दोन लाख.
हो.
आपल्या हॉटेलची कॅपॅसिटी दहा हजारपेक्षा जास्त नाही.
नाही, तेवढी पण नाही.
आता फ्लोटिंग पॉप्युलेशन जरी वगळलं आपण तरी राहणारं पॉप्युलेशन किमान पाच एक हजार दहा हजार तरी राहिलेलं आहे.
नातेवाईकांच्या घरी, मित्रांच्या घरी.
नातेवाईकांच्या मित्रांच्या घरी राहणाऱ्यांची संख्या किमान पाच ते दहा हजार कुटुंबांनी त्यांनी अकोमोडेट केलं आहे आणि त्याच्याशिवाय हे शक्य नाही.
नाही शक्य.
तर म्हणून आपण सर्वजण सातारकरांचे पण म्हणजे त्यांचं कौतुक केलं पाहिजे किंवा त्यांचे आभार मानले पाहिजे की केवळ ह्या टीम सोबतच आयोजनामध्ये ते सहभागी झालेले होते आणि त्यांनी सगळ्यांना आपल्यामध्ये सामावून घेतलं. तेव्हाच कुठे हे संमेलन खऱ्या अर्थाने यशस्वी झालेलं आहे. आता हे सगळे नंबर्स वगैरे आता आयोजक टप्प्याटप्प्याने सांगतील आणि त्यावेळेस कळेल की आयोजन कसं यशस्वी झालेलं आहे.
टप्प्याटप्प्याने
पण केवळ नंबर्समध्ये न जाता गुणवत्तेच्या दृष्टिकोनातून जरी आपण बघितलं ना तर याची रचना अशा पद्धतीने केलेली होती की सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सामावलेल्या होत्या. अभिजात दर्जा किंवा ह्याच्यापुरतं मर्यादित न राहता किंवा साहित्यिक चर्चा केवळ मर्यादित न राहता ह्याच्यात नाटकाला पण समावेश करून घेतलेला होता, कथाकथन पण समाविष्ट करून घेतलेली होती, लोककला पण समाविष्ट करून घेतलेली होती आणि आपले नेहमीचे जे काही कवी संमेलन असेल, गझल असेल, हे पण समाविष्ट होते.
घेतलं. गझल करता.
आणि एकंदरीतच साहित्याचा परीघ पूर्णपणे विस्तारलेला होता आणि जेवढ्या शक्यता आहेत साहित्यिक अंगाने त्या सगळ्या एकाच ठिकाणी सामावून घेण्याचा प्रयत्न केलेला होता.
तू बघाय दाखवाय. काय मला नाही, मग ती घ्या बोलून, त्याच्याशिवाय पाठवायचं नाही.
खरं तर आता विनोद कुलकर्णींचे आभार प्रशासक म्हणून मी याच्यासाठी मानेल की या निमित्तानं आमचं स्टेडियम चकाचक होऊन गेलं.
समोर घेऊन बसू आपण. प्रिंट काढून घ्या.
हो.
म्हणजे ते म्हणतात की जिल्हाधिकाऱ्यांनी सहकार्य केलं किंवा यंत्रणेने सहकार्य केलं, परंतु आम्हाला हे निमित्त मिळालं आणि सर आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे प्रस्ताव पाठवलेला होता साठ लाख
हा,
पालकमंत्री आणि अजितदादा यांचे
दादांनी तो मंजूर केला आणि आम्हाला दम देऊन सांगितलं की कामं चांगली चांगली होतील एवढं बघ.
हो
म्हणजे साठ लाखाची पण कामं चांगली होण्याची हे होती, परंतु त्या निमित्ताने सर आता हे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या खेळाडूंना वारंवार वापरण्यासाठी उपलब्ध होणार म्हणून आपण ते केलेलं आहे.
हा,
केवळ ते वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, परंतु आपल्याला कायमस्वरूपी वापरता येणार. खूप चांगलं नियोजन आयोजन झालं त्या दिवशी. चारही दिवस सगळ्यांचा खूप चांगला प्रतिसाद होता आणि म्हणून हे ऑकेजन आम्ही निवडलेलं होतं की आज पत्रकार दिन पण आहे आणि एक पत्रकार बांधव अशा पद्धतीचं आयोजन किती चांगल्या पद्धतीने यशस्वी करू शकतो याचं उदाहरण म्हणून आपल्याला विनोद कुलकर्णी यांच्याकडे पाहता येईल. आणि आज आम्ही आपल्याला विनंती करतो की आज या निमित्ताने विनोद कुलकर्णींचा सत्कार आपल्या हातून व्हावा.
हो, नक्की नक्की. काका या. अभिनंदन, अभिनंदन आणि पुढच्या नाट्य संमेलनाला शुभेच्छा.
तुम्ही पाठीशी असल्या होणार की.
ते लगेच म्हणतील स्वागत अध्यक्ष होते.
नाही, ते पदसिद्ध व शिवेंद्रराजे भोसले. जिल्ह्यात जेवढे आता संमेलन होतील त्याचे पदसिद्ध अध्यक्ष बाबाराजे. तुषार, काय झालं रे?
नाही, कसं आहे आम्ही
काय राहायचं म्हणजे एक छत्रपती सोबत ठेवावं लागतं.
अरे आम्ही आहे ना, आम्ही आम्ही तिन्ही मंत्री जिल्ह्यातले अशा कामात शिवेंद्रराजेंच्या बरोबरच आहे.
नाही नाही.
त्यांना त्यांना पहिल्यांदाच आम्ही सांगितलं बाबाराजेंना.
आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब, जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब, सी ओ साहेब. खरं म्हणजे आज पत्रकार दिनाचा हा कार्यक्रम आहे मला माहीत नव्हतं. मी आलतो कलेक्टर साहेबांकडे काही कामानिमित्ताने आणि अचानक इथं पालकमंत्र्यांनी मला सांगितलं, चला बरं झालं आला तुम्ही, आज पत्रकार दिनाचा कार्यक्रम आहे. तर माझ्या वतीने, माझ्या सगळ्या कुटुंबियांच्या वतीने आणि आमच्या सगळ्या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सर्वांच्या वतीने पत्रकार दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द.
खासदार सन्माननीय नितीन काका, जिल्हाधिकारी महोदय, एस पी महोदय, मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया, स्वागतात संमेलनाचे कार्याध्यक्ष श्री विनोद कुलकर्णी, सर्व print media, electronic media, YouTube media आणि कुठला media, print, electronic, YouTube, YouTube, social आणि नाही खूप झाले त्याला आता ब्रांचेस खूप उठल्या.
Regional. Social social social. Social सर्व यांच्यासह सर्व.
सर्व क्षेत्रातील मीडियांचे सन्माननीय उपस्थित प्रतिनिधी, काका म्हणले तसं जिल्ह्याच्या वतीनं आपला सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक मनापासून शुभेच्छा. दुपारी आम्ही कराडमध्ये कराड नगरपालिकेच्या वतीनं कराड येथे कराड पाटण विभागातल्या पत्रकारांना शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम केला आणि निर्भीड पत्रकारितेच्या बाबतीत सातारा जिल्हा, पाटील साहेब तुम्हाला जसा पहिल्या वर्षी अनुभव आला, माझं पस्तीस छत्तीसावं वर्ष असेल राजकारणात, कात्रे सर तर त्याचे साक्षीदार आहेत शहाऐंशी सालापासूनच. आमच्या जिल्ह्यातली आपल्या परंपरा, तुम्ही जे म्हणला ना खऱ्याला खरं खोट्याला खोटं म्हणणाऱ्यातली आहे, त्यामुळं प्रशासनाला लोकप्रतिनिधींना नेहमीच चांगल्या गोष्टीसाठी आमचा जिल्ह्यातला मीडिया ही मदत करत असतो. हा अनुभव ह्या जिल्ह्यातला आहे. आणि उज्ज्वल परंपरा जशी राजकीय राजकीय दिग्गज नेतृत्व देण्याची जिल्ह्याला आहे, तसंच पत्रकारिता क्षेत्रामध्ये सुद्धा दिग्गज मोठे मोठे नेते, म्हणजे मग पूर्वीचे भाऊसाहेब दामोदर का भाऊसाहेब जाधव असतील, सुरेश पळणीटकर असतील किंवा आणखी ज्येष्ठ जुने काही पत्रकार ज्यांनी खूप चांगलं काम त्या प प्रतिकूल परिस्थितीमध्ये फक्त पेपरच होता त्यावेळी, बाकी कुठला मीडिया नसायचा. म्हणजे काल काय जिल्ह्यात घडले हे दुसऱ्या दिवशी पेपर वाचल्यावरच करायचे. आता कुठं काय घडले ते दुसऱ्या मिनिटाला पी ए व्हॉट्सअप काढतो, ती मीडिया काढतो, साहेब असं असं झाले, त्यामुळे लगेच समजतं. पण त्या काळात काम करणारे आपल्या जिल्ह्यातले खरंच जुनी जी मंडळी होती त्यांचं आज आवर्जून आठवण केली पाहिजे. कलेक्टर साहेबांनी संक्षिप्त अहवाल नाट्यसंमेलनात, साहित्य संमेलनाचा त्यांच्या भाषणामधून आता दिला. विनोदचा विस्तृत अहवाल यायच्या अगोदर संक्षिप्त अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आमच्या म्हणजे किती सक्रिय आमचे कलेक्टर साहेब पण होते साहित्य संमेलनात.
नाही
बघा तुमच्यापेक्षा आकडेवारी त्यांची पाठ आहे
नाही, उद्घाटनाच्या भाषणातच मुख्यमंत्र्यांसमोर मी सांग, भाषणाची सुरुवातच प्रशासनाच्या सहकार्याने केली.
लोकप्रतिनिधींच्या.
ते नंतर अहो दादा, प्रशासनाचे प्रमुख तुम्ही
म्हणजे आम्हाला ओव्हरटेक केलं.
नाही
नाही, प्रशासनाचे प्रमुख तुम्ही आहात, त्यामुळे ते क्रेडिट तुम्हाला जात.
हा पालकमंत्री
चेष्टा केली हो. म्हणजे आमच्या आपल्या जिल्ह्यामध्ये बघा विनोद, एखादा इव्हेंट किंवा एखादा मोठा कार्यक्रम यशस्वी करायला जसे लोकप्रतिनिधी किंवा आपण पत्रकार जसे सातसावकार, प्रशासक सुद्धा ती चौकट सोडून काम करतो की बाबा आपल्या जिल्ह्यात नाव जिल्ह्याचं नाव होणार आहे, जिल्ह्यात हा मोठा कार्यक्रम होतोय तर आपल्या जिल्ह्याचं नाव राज्यात होणार आहे.
चौकट सोड
सर, तसंच आपल्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षी आपण स्टेट टुरिझम फेस्टिवल पहिला आपल्याकडे
हो
मोठा केला
झाला
केला
महाबळेश्वरला तर, आणि गर्दीचा तो उच्चांक सगळ्यांनी पाहिला, त्यामुळे खूप चांगला इव्हेंट झाला, चांगला कार्यक्रम झाला, सगळ्या पत्रकारांचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग
महाबळेश्वरला, तसा जे स्टेट प्रोग्राम होता. हो.
आहे.
होता. आज पत्रकार दिनाच्या आपल्या सर्वांना जिल्ह्याच्या वतीनं, जिल्ह्यातील सर्व सहकारी माझ्या लोकप्रतिनिधींच्या वतीनं, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पत्रकार बांधवांचं असंच सहकार्य जिल्हा प्रशासन पुढे चालवताना, जिल्ह्यात लोकहिताची कामं करताना राहावं. पत्रकारांचे सुद्धा बांधवांचे काही समस्या असतील किंवा जे काही सकारात्मक विषय प्रशासनाकडे किंवा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असतील, जरूर हक्कानं आपण सांगा. आपण नक्कीच समन्वयातनं हातात हात घालून जिल्ह्यात काम करून एक उज्ज्वल परंपरा जिल्ह्याची जी आहे ती अशीच कायम ठेवू, एवढ्याच भावना पत्रकार दिनानिमित्त व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपल्याला हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बारा वर्षापूर्वी ज्यावेळेस संमेलन मागितलं त्यावेळेस मी काय महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये वरच्या पदावर नव्हतो आणि संमेलनाची जी आर्थिक गोष्ट आहे किंवा बाकी सगळं गोष्टी ज्या लागतात, सांघिक ताकद वगैरे, तर महामंडळाच्या लोकांचं असं म्हणणं होतं की साताऱ्यात ती व्यवस्था होऊ शकणार नाही आणि संमेलन तेवढं ताकदीचं होऊ शकणार नाही. संमेलन जाहीर झाल्यानंतर मी पालकमंत्री साहेबांना सुद्धा पहिला फोन केलेला होता आणि तुमची मदत लागणार आहे दादा असं मी त्यांना सांगितलं होतं.
या बाबा.
तर संमेलन शि शिवेंद्राजे जसं सुरुवातीपासून सांगत होते, नंतर नाव साताऱ्याचं संमेलन कसं झालं, दिल्लीचं संमेलन कसं झालं, कुणी घेतलं असं येत नाही, गावाचं नाव येतं, पुण्याचं संमेलन. तर त्या दृष्टीनं महत्वाची गोष्ट म्हणजे मी कधीही म्हणजे बारा वर्ष आता मी महामंडळावर पण आहे दादा, इतर जिल्ह्यातलं प्रशासन संमेलनाला सहकार्य तेवढं करत नाही, हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. आणि त्यामुळे मी महामंडळाचा पदाधिकारी, संयोजक संस्थेचा मुख्य म्हणून मी बघितलं, मी म्हणून मुद्दाम मुख्यमंत्र्यांसमोर सातारा जिल्ह्याच्या प्रशासनाचं सुरुवातीलाच आभार मानले, कौतुक केलं की त्यांनी मोकळ्या मनानं, खुलेपणानं, आणि त्याचं श्रेय तुम्हालाही जातं दादा, कारण तुम्ही सर्वोच्च प्रमुख आहात जिल्ह्याची, जिल्हाधिकारी जरी प्रमुख असले तर त्यांच्यावर तुम्ही आहात, त्यामुळे आपोआप ते श्रेय तुम्हाला जातं की त्यावेळेस पालकमंत्री कोण होते असा जर इतिहास काढला तर शंभूराज देसाई कारण दादांनी मदत नाही केली, नुसतं टोकलं तरी सगळं थांबलं असतं.
शक्य आहे का?
नाही, पण आपलं उदाहरण उदाहरण हो. तर खरंच अगदी म्हणजे आपलं काय आता संमेलन झालंय, माझं काय घोंगडं अडकलेलं नाही, त्यामुळे तरी सुद्धा मी तुम्हाला सांगतो की कलेक्टर साहेब, एस पी साहेब,
सीओ मॅडम,
नागराजन मॅडम आपल्या आणि अभिजित बापट, आता बापट इथं नाहीये, पण ह्या चौघांनी आणि पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना, पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना करणं भागच होतं, हा मंत्रीच होते, तरी सुद्धा मंत्र्यांनी न सांगता सुद्धा त्यांनी अधिकचं काम केलं.
हा, त्यांचे मंत्रीच होते स्वागत अध्यक्ष.
तर ह्या सगळ्यांचं प्रशासनाचं
हे कसं असतं विनोद, आपल्या मंत्र्याला लक्षात आलं पाहिजे आपण किती जास्त काम करतोय. हे अधिकाऱ्यांचं नेहमी लक्ष असतं त्याच्यावर.
<laughs> असतं असतं
ते बांधकाम खात्यानं पाळलं.
तर त्यांनी केलं. विशेष म्हणजे स्टेडियमच्या दुरुस्तीसाठी अगदी शेवटच्या दहा दिवसात अजितदादांनी जी काय मोठी भूमिका घेतली, जर दादा आले नाही तर का आले नाही ते आम्ही शोधू भेटू त्यांना, खासदार आहेत आमच्या बरोबर त्यामुळे. पण दादांचा उल्लेख कृतज्ञपूर्वक अजितदादांचा केला पाहिजे की त्यांनी खासबाब म्हणून स्टेडियमला पैसे दिले, कारण स्टेडियम जर व्यवस्थित झालं नसतं तर मात्र मग अवघड काम झालं असतं. आणि एकही त्रुटी काढायला संमेलनामध्ये प्रशासनाच्या सहकार्यामुळे शिल्लक राहिली नाही. आमच्या पत्रकार बांधवांनी सुद्धा आज पत्रकार दिन आहे, यांचं सगळ्यांचं श्रेय आहे की त्यांनी सुद्धा यामध्ये कुठलाही, आता शेवट आमच्यात बी थोडे गट तट असतातच, परंतु सगळ्यांनी ते सगळे बाजूला ठेवले आणि सगळ्यांनी मदत केली. त्यामुळे श्रेय प्रशासन, पत्रकार आणि सातारच्या सामान्य जनतेचं सुद्धा आहे की सगळ्यांची मदत झाली. सातारचं साहेब सांगतो एक लाख दीड लाखाच्या वर पब्लिक येत म्हणजे लोक येत नाही, दहा लाख लोक संमेलनाला आली, देशात आली, विदेशात आली, म्हणजे अमेरिकेचा मराठी खासदार सुद्धा आपण संमेलनाला आणण्यामध्ये यश मिळवलं आणि तीन दिवस त्यांची उपस्थिती ठेवली ग्रंथ दिंडीपासून.
हो हो खासदार. हो.
आणि विक्रमांचं संमेलन झालेलं आहे. नंतर सगळ्या विक्रमांची एकत्रित माहिती आपण देऊयात. पण दादा तुमचे मी मनापासून आभार मानतो, प्रशासनाचे आभार मानतो आणि पुन्हा पत्रकार दिनानिमित्त माझा सन्मान प्रशासनाच्या वतीनं केला त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. पोलिसांचं सुद्धा म्हणजे दहा लाख लोक येऊन सुद्धा पोलिसांनी जी काही तत्परता दाखवली, म्हणजे स्टँडच्या समोरचा सगळा रस्ता हास्य जत्रेला इतका भरला होता की आता लोक तोडून आत येत आहेत का काय, सगळे दरवाजे म्हणजे त्या पोलीस अधिकारी जे म्हेत्रे साहेब आहेत त्यांनी जी तत्परता दाखवली तिथं, त्याला म्हणजे डीवायएसपी साहेब असतील आणि एसपी साहेबांच्या आदेशानं म्हणजे तोडच नाही त्याला.
हा.
बालवाचक कट्टा झेडपीच्या मुलांनी शिक्षकांनी सांभाळला आणि साहित्य अकादमी विजेत्या लेखकांशी झेडपीच्या मुलांनी जी चर्चा केली त्याच्यावर साहित्य अकादमीच्या लोकांनी की त्या लेखकांनी असं सांगितलं की किती हुशार मुलं मराठी शाळेत झेडपीच्या साताऱ्याच्या शिकतायत. म्हणजे इतके इतक्या गोष्टी आपण करू शकलो, मुलांचा सहभाग आणि तरुणाई सगळ्यात जास्त आहे. त्यामुळं आता जास्त आवाज देत नाही, नंतर पालकमंत्र्यांना खाजगी पर्सनल देतो पण पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही म्हणजे सगळ्यांना आम्ही ऑफिसमध्ये निमंत्रण दिली.
हो.
शिवेंद्रराजेंना घेऊन आम्ही पालकमंत्र्यांच्या घरी गेलो आणि घरी जाऊन त्यांना निमंत्रण दिलं. म्हणजे सगळ्यांचा सहकार्य असल्याशिवाय संमेलन यशस्वी होऊ शकत नाही, कारण हा काही छोटा कार्यक्रम नव्हता, राष्ट्रीय कार्यक्रम होता. मी सगळ्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करतो आणि आभार मानतो.
पत्रकार दिन संमेलन दिन झाल्यासारखं वाटतंय. अख्ख्या चार दिवसामध्ये आतमध्ये फार कुठे कचरा थांबलाय, कुठे वास येतोय, हे असं काही मला तरी दिसलं नाही
नाही नाही.
नाही नाही, कुठंच नाही कचरा नाही.
कदाचित.
वॉशरूमचा वास, संमेलन जिथं असेल तिथं वॉशरूमचा वास येतो.
हा
पण नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी इतकं उत्कृष्ट काम केलं की
तो
Yes yes
कुठं काय नाही, बीव्हीजीच्या कर्मचाऱ्यांनी कचरा कुठे पडू दिला नाही.
पडू दिलं नाही.
म्हणजे सगळ्यांनी ज्यांनी त्यांची जबाबदारी चोखपणे पार पाडली.
येस येस प्रश्नच नाही. चांगलं झालं पण.
ऑर्डर पण दिलेलं आहे.
हा मग
हां, त्याच्यात इन्क्लूड होऊन जाईल.
तर त्याचा डिझाईन वगैरे चांगलं.
हा, की बाबासाहेब शिकले त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत की हा हे बाबासाहेब आंबेडकर ह्या शाळेचे विद्यार्थी होते, आत आल्या आल्या कळलं पाहिजे, म्हणजे सांगितल्याशिवाय कळत नाही ते.
नाही खरं तर.
आणि राजवाड्याच्या त्या बाहेर सुद्धा ह्याच राजवाड्यामध्ये बाबासाहेब
हम्म.
आतापर्यंत आम्ही त्याच्या बातम्या बऱ्याचदा केल्या.
शिकले.
मॅडमला सुद्धा आम्ही प्रश्न मागच्या वेळी सुद्धा विचारला होता की काहीतरी त्याचा ठोस व्हायला हवं.
नाही. एकदा काहीतरी झाला होता विषय आपला.
विचार.